घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 25 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, रणदिवे कुटुंब आता खूप साऱ्या अडचणींवरती मात करत दागिने चोरले गेले असले तरी नवीन उमेदीने उभे राहतात आणि एका दिवसात नवीन साम्राज्य उभं करतात. कसं आणि त्यातच मायाचं काय गूढ आहे हे सगळं सगळं पाहूया. इकडे आता दोघंजण रात्रीच्या वेळेला झोपलेले असताना आता अचानकपणे मास्क मॅन घरात घुसतो आणि डायरेक्ट त्या तिजोरीपर्यंत पोहोचतो. तिजोरीमध्ये असलेले पैसे मायाने अचूक पद्धतीने पाहून ठेवलेले असतात आणि त्याचमुळे मास्क मॅन अचानकपणे तिकडे येऊन सुद्धा त्याला ते पैसे दिसतात आणि ताबडतोब तो त्याच ठिकाणी जातो आणि तिकडून पैसे घेतो. पण याच गडबडीमध्ये सायलीला जाग येते आणि जाग आल्यावरती ती आता धावत पळत, ए थांब, ए थांब, कोण आहेस तू, असं म्हणत धावत पळत त्याला पकडण्यासाठी येतात. पण तोपर्यंत ऋषिकेश म्हणतो, जानकी एक काम करूया का, आपण तिजोरी बघूया आधी. आणि त्यानंतर दोघंजण तिजोरी पाहण्यासाठी ज्या वेळेला आता तिकडे येतात, पण त्याच वेळेला तिजोरीत पैसे नसतात. म्हणजे या मास्कमॅननी पैसे चोरून निघून गेला हे कन्फर्म होतं. ज्या वेळेला मास्कमॅन खाली येतो आणि त्यावेळेला तो आता मायाला ढकलतो. खरं तर मायाला ढक्का लागतो. खरं तर मायाने मास्कमॅनला पाहिल्यावरती किंवा चोरी करून हा पळून चाललाय असं म्हटल्यावरती त्याला थांबवून त्याच्याकडून पोटली घेणं अपेक्षित असतं. पण माया मात्र आता या सगळ्यामध्ये खूपच वेगळाच हे करते आणि त्याला बाहेरचा रस्ता दाखवते आणि तो सुखरूप बाहेर गेल्यावरती मग आरडाओरडा करायला लागते, ए थांब, ए थांब असं म्हणत ती आता सगळ्यांच्या समोर आरडाओरडा करायला लागते. तोपर्यंत रणदिवे कुटुंब आता सगळंच पुढे आलेलं आहे आणि ज्या वेळेला रणदिवे कुटुंब समोर येतं तोपर्यंत धावत पळत आता माया उगाचच आरडाओरडा करते, ए थांब थांब, कुठे पळून चाललास तू, कुठे पळून चाललास. इकडे ऋषिकेश जानकी आता खाली येतात. तोपर्यंत हा आरडाओरडा ऐकून अवंतिका, आजी, सुमित्रा आणि नाना सुद्धा बाहेर येतात. काय झालं, काय झालं. तोपर्यंत सुमित्रा आणि नाना म्हणतात, जानकी अगं काय झालं. आणि तोपर्यंत लता पण खाली येते. त्याच वेळेला दोघं जण म्हणजे आता इकडे ऋषिकेश धावत पळत खाली जातो आणि सौमित्र सुद्धा जातो आणि मास्कमॅनला पकडण्यासाठी किंवा ते चोरीचे पैसे घेण्यासाठी दोघं जण जीवाचा आकांत करतात, कारण त्यांच्याकडे जमापुंजी हर्षताही एकच उरलेली असते. मग त्याच वेळेला जानकी म्हणते, अगं कसं घडलं, तो कसा काय घरामध्ये आला. यावरती जानकी म्हणते, काहीच कळत नाहीये, आम्ही दोघं जण झोपलो होतो आणि झोपलं असताना कोण कसं काय रूममध्ये येऊ शकतं मला खरंच कळत नाहीये. तोपर्यंत मास्कमॅन ती पोटली घेऊन आता पळतोय. सगळं जानकीचे पैसे दागिने हे त्या पोटलीमध्ये ठेवलेले असतात आणि ते घेऊन तो मास्कमॅन पळ पळ पळतोय. पण त्याच वेळेला माया सुद्धा त्याच्या मागे जाण्याची ॲक्टिंग करते आहे. बरं, हे सगळं चालू असताना सयाजीराव आणि ऐश्वर्या हे दोघं जण या घराच्या बाहेर येऊन उभे आहेत. त्यावरती सयाजीराव म्हणतात, तू काय आता मला पहरेदार बनवलेला आहेस का इकडे उभं राहायला. यावरती ती म्हणते, डॅडा आतताईपणा करू नका, मला समजलेलं आहे की जानकी आणि ऋषिकेश यांनी त्यांचे सगळे दागिने आणि त्यांच्याकडे असलेले सगळी मालमत्ता विकून आता नवीन बिझनेस सुरू करतायत. यावरती मग आता लगेच सयाजीराव म्हणतो, मग तू इथं काय करतेस? त्यांचा नवीन बिझनेस पाहायला आलीस? यावरती ती म्हणते, नाही डॅडा, त्यांनी जे काही पैसे आता केलेले आहेत ना ते पैसे सगळे चोरायचे आहेत. यावरती सयाजीराव म्हणतात, ते कोण चोरणार, तू कमी काय नक्की करायचंय तुला? म्हणजे काय आपण इथे आज जाऊन पैसे चोरणार आणि अडकायचं की काय? असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, नाही डॅडा थांबा, काय करता येईल तेच मी विचार करतेय. असं म्हणत ऐश्वर्या आणि सयाजीराव बाहेर उभे असताना अचानकपणे मास्कमॅनला पाहिल्यावरती ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. हा इकडे काय करतोय? म्हणजे हा रणदिव्यांच्या घरामध्ये कशाला गेला? यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, हे बघ पोरी, मी तुला आधीपासून सांगतोय की या सगळ्यामध्ये आता काही झालं ना तरी त्याच्यावरती विश्वास ठेवणं हे जरा कठीणच होणार आहे. म्हणजे त्याच्यावरती का विश्वास ठेवायचा? मला काय वाटतं माहिती आहे का, तो मास्कमॅन म्हणजे आता तुला सुद्धा फसवतोय. यावरती ती सांगते, नाही डॅडा जरा थांबा बरं. असं म्हणत असताना आता इकडे ती पाहते की त्या मास्कमॅनच्या मागे आता ती माया धावत येते आणि ती विचार करायला लागते, ही मास्कमॅनच्या मागे धावते आणि नक्की काय करते? पण तिचा धावण्याचा वेग हा असा असतो ते म्हणजे पकडण्याची तिची ॲक्टिंग असते. हुशार ऐश्वर्याच्या लक्षात आता अनेक गोष्टी येतात. ज्या वेळेला आता इकडे माया खाली पडते, माया खाली पडल्यावरती लगेचच आता इकडे मास्कमॅन वळतो, तिला उचलतो, तिला उचलून तिच्या हाताला वगैरे लागलं नाही ना हे सगळं चेक करतो. आणि आता त्याच वेळेला ऐश्वर्या हे सगळं पाहते. तिला हे सगळं खूपच ऑकवर्ड वाटायला लागतं. नाही नाही, काहीतरी गडबड आहे हे 100%. काही झालं तरीसुद्धा हे सगळं कसं शक्य आहे? म्हणजे या सगळ्यामध्ये आता ही मुलगी म्हणजे ही जानकीच्या इथे आहे आणि जानकीच्या आईच्या सोबत आलेली आहे आणि असंही मास्कमॅनच्याकडे असते हे आता हिला काही माहीत नसतं, म्हणजे ऐश्वर्याला माहीत नसतं. पण हा मास्कमॅन का मदत करतोय? नाही नाही, काहीतरी गौडबंगाल आहे असं आता ती विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे मास्कमॅन बघतो, तिला काही लागलं नाही आहे ना हे चेक करतो आणि त्यानंतर तिचा हात झटकतो आणि तिकडून निघून जातो. कारण तोपर्यंत रणदिवे कुटुंब आता आलेलं असतं. रणदिवे कुटुंब तिकडे आल्यावरती मग आता ती सांगते, सॉरी अहो, म्हणजे मी पडले ना त्यामुळे मला आता काही त्याला पकडता आलंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे लगेचच आता सौमित्र सांगायला, दादा चल आपण त्याचा पाठलाग करूया. दोघं जण धावत पळत जितकं शक्य आहे तितकं पाठलाग करण्याचा प्रयत्न करतात, पण आता तोपर्यंत तो मास्कमॅन खूप दूर पळून गेलेला असतो. इकडे तोपर्यंत माया आता अशी ॲक्टिंग करते की आपण खूप करण्याचा काही प्रयत्न केला पण सगळ्या गोष्टी फेल झालेल्या आहेत. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे आजी सांगते, बरोबर आहे, आपल्या घराला पनवती लागले, पनवती म्हणजे बघ ना कशी पनवतीसारखी अपशकुनी माणसं आपल्या घरात आली आणि आपल्या घराची कायापालटच झाली. सगळ्यात पहिलं आपलं घर गेलं, त्यानंतर आपला बिझनेस गेला, हे सगळं होतंय ना होतंय तर आपण जमापूंजी जमा केली ती सुद्धा गेली. खरंच आहे, काही माणसं इतकी अपशकुनी असतात ना की त्यांचा पायगुण हा अपशकुनी असतो आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडतं. असं म्हणत ती आता बोलत असते ते म्हणजे इकडे लताबद्दल आणि लताकडे बघूनच ती बोलत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच नानासाहेब की आई, तुम्ही काय बोलताय, जरा तरी जपून बोला. कुणाबद्दल बोलतोय, कशाबद्दल बोलतोय, हे काही भान वगैरे आहे की नाही तुम्हाला? यावरती मग लगेचच सुमित्रा सांगायला लागते, काय चुकीचं काय बोलतेय आई? बरं, हे सगळं चालू असताना ऋषिकेश तिकडे येतो. ऋषिकेश आल्यावरती आता नानासाहेब म्हणतात, काय झालंय, काय झालंय बोल ऋषिकेश. आणि आता ऋषिकेश सांगतो, नाना तो सगळे पैसे घेऊन पळालेला आहे. असं म्हटल्यावरती लगेचच सुमित्रा म्हणते, म्हणजे म्हणजे आता आपण जे काही जमापुंजी जमा केली होती ती सगळी गेली. अरे देवा, हे सगळं काय घडलं, आता आपण काय करायचं? तोपर्यंत माया तिकडे येते आणि ती सांगते, खरं तर मी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण तो तिकडून निघून गेला. मग जानकी तिच्या हाताला मलम लावण्यासाठी येते, तोपर्यंत सुमित्राला चक्कर येऊन खाली पडणार, तोपर्यंत सगळे तिला सावरतात आणि त्यानंतर अवंतिका धावत पळत आत जाते आणि आतून पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि सुमित्राला पाणी पाजलं जातं. काय झालं आई? आई तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत ऋषिकेश तिला समजवतोय. त्यावरती ती सांगते, काय ठीक होणार आहे, काही ठीक होणार नाहीये, मला तर आता इकडे खूपच वेगळी चिंता वाटायला लागलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगतो, आई थांब, तू नको चिंता करूस, आपण याच्यातून सुद्धा नवीन काहीतरी करूया. इकडे सयाजीराव घरी येतात आणि त्यावेळेला ऐश्वर्या सांगत असते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, म्हणजे ना मी बघितलं ती मुलगी. यावरती मग आता लगेचच इकडे सयाजीराव म्हणतात, कोण मुलगी? यावरती ती सांगते, हे बघा डॅडा, ती जी जानकीसोबत, जानकीच्या आईसोबत मुलगी रणदिव्यांच्या घरात आली ती. यावरती मग आता ते म्हणतात, तिचं काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी काय पाहिलं ते मी तुम्हाला सांगते. ती मुलगी आहे ना, ती मुलगी आता इकडे रणदिव्यांच्या घरातून बाहेर पडली मास्कमॅनचा पाठलाग करत, पण त्यानंतर ती ज्या वेळेला खाली पडली ना तेव्हा तो मास्कमॅन मागे वळाला, मागे वळून त्यांनी तिला उचललं, तिला काही लागलं नाही ना, हे सगळं पाहिलं. कसं काय हा मास्कमॅन हे कसं काय करू शकतो? म्हणजे आता इतकी काय त्याला गरज पडली की तो आता हिला हे करेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. यावरती तो म्हणतो, म्हणजे सयाजीराव म्हणाला, तर मी तुला आधीच पोरी सांगितलेलं आहे, या मास्कमॅनवरती भरोसा हा ठेवण्याच्या लायकीचाच नाही आहे तो. तू त्याच्यावरती भरोसा ठेवलायस खरा किंवा त्याची सगळे ऐकतेच खरं, पण या सगळ्यामध्ये तो तुझा सुद्धा वापर करून घेत आहे, ही गोष्ट तुला कळली पाहिजे. यावरती मग ती म्हणते, नाही नाही, आता तर या ऐश्वर्याच्या रडारवरती ती मुलगी आलेली आहे, नक्की आता काय आहे हे सत्य जाणून जोपर्यंत मी घेणार नाहीये ना तोपर्यंत मी आता म्हणजे गप्प बसणार नाहीये. आणि असं म्हटल्यावरती लगेचच तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग सुरू होतं. तोपर्यंत सयाजीराव म्हणतात, त्याच्यावरती विश्वास ठेवण्याच्या तो लायकीचा नाही, प्रत्येक वेळेला त्याने तुला फसवले तरीसुद्धा तू त्याच्यावरती कसा काय विश्वास ठेवतेस? ऐश्वर्या म्हणते, नाही. यावेळेला मग आता म्हणजे आता या वेळेला काही झालं तरी मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती इकडे सुमित्रा रडत असते आणि ती सांगत असते, आपल्या घरामध्ये चाललंय तरी काय, आपण या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय आणि आता या वेळेला आता आपले आता घर गेलं, घरानंतर ऑफिस गेलं, ऑफिसनंतर जी काही जमापुंजी दागिने ह्या स्वरूपामध्ये आपल्याकडे पैसे होते ते सुद्धा गेले. आता काय करायचं आहे, आता आपण रस्त्यावरती आलेलो आहोत. तोपर्यंत सौमित्र सांगायला लागतो, काळजी करू नकोस आई, अगं त्याला आपण पोलीस कंप्लेंट करूया आणि त्याला पकडण्याचा निश्चितच प्रयत्न करूया. असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे आता सुमित्रा म्हणते, कसला प्रयत्न, काय प्रयत्न? आजी पुन्हा टोमणं सुरू करते, मग काय, नको ती माणसं या घरामध्ये आलेली आहेत आणि त्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे. यावरती सुमित्रा म्हणते, आई जरा शांत हो, माझं तर डोकं आधीच चालत नाहीये. आजी म्हणते, तेच तर सांगते ना मी, म्हणजे आता हे सगळं ह्या जानकीमुळेच झाले, जानकीमुळे आता आपली दिवाळी सुद्धा खराब जाणार आहे. जानकी म्हणते, आजी असं का म्हणताय, पैसा असला म्हणजेच काय दिवाळी चांगली होते का? यावरती आजी म्हणते, मग काय, पैशाशिवाय काय होतं? इकडे आता तोपर्यंत लगेचच सांगायला लागते सुमित्रा म्हणते, जानकी मग काय करायचंय? आजी म्हणते, तेच तर, मोठी आली शहाणी, सांगते की आपण दिवाळी साजरी करू, पैसे नकोत का दिवाळी साजरी करायला? यावरती इकडे आता जानकी सांगते, आजी प्रत्येक गोष्टीसाठी आता इकडे पैसा लागत नाही. आजी म्हणते, असं का, मग मला एक गोष्ट सांग, काय करणार? तर दिवाळीचा फराळ करायचा आहे, तर दिवाळीचा फराळ करायचा असेल तर पैसे कुठून आणणार आहेत सामानासाठी? आणि आता त्यावेळेला जानकी विचार करायला लागते आणि त्याच वेळेला तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि आता जानकी सांगते, काळजी करू नका, उद्याचा दिवस आपल्या हातात आहे, उद्याच्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी मिळून आता छानपैकी पैसे जमवायचे आहेत, हरायचं नाहीये, रडायचं नाही, लढायचं. असं म्हणत जानकीने आता सगळ्यांना खूप मोठा दिलासा दिलाय आणि काही झालं तरीसुद्धा आता आपण लढायचं असं म्हणत दुसऱ्या दिवशी जानकी स्वतः कामाला लागले. दुसऱ्या दिवशी जानकी आता इकडे खरं तर लोकांची अंगणं झाडायला गेले. आता हे जरा प्रेक्षकांना जरी अति वाटत असलं तरी मालिकेत हे असंच दाखवलेलं आहे. जानकी आता दुसऱ्यांची घरं झाडते आणि त्यावेळेला ती बाई घरात नाही ते आणि जानकी वहिनी, अहो तुम्ही का झाडताय हे सगळं? यावरती जानकी म्हणते, असू दे हो ताई, कुठचंही काम लहान मोठं काही नसतं, झाडतीये मी. यावरती मग ती बाई म्हणते, ओ ताई द्या हात द्या, तुम्ही झाडू द्या हातामध्ये. जानकी म्हणते, नाही हो, मी हे काम पूर्ण करणार आहे. मग आता त्या बाईचा नाईलाज होतो. जानकी या सगळ्यामध्ये आता झाडते आणि त्यानंतर ती बाई पैसे घेऊन येते. जानकी वहिनी हे घ्या तुमच्या कामाचा मोबदला. जानकी म्हणते, ताई अहो जर तुम्हाला मोबदलाच द्यायचा असेल ना तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही मला ह्या पैशांच्या बदली फराळ बनवण्याचं सामान द्याल का? यावरती ती म्हणते, हो ताई, कशाला काळजी करताय, मी तुम्हाला सामान देते. असं म्हणत ती आता सामान आणण्यासाठी आतल्या दिशेने जाते आणि तोपर्यंत जानकी इकडे झाडायला लागते. मग ती बाई सामान घेऊन येते. इकडे प्रत्येक जणांनी ठरवलेलं असतं की काही झालं तरी सुद्धा आपण काम करून चार पैसे कमवायचे म्हणजे कमवायचे, म्हणून तेच पैसे कमवण्यासाठी प्रत्येक जण बाहेर पडलेला आहे. इकडे अवंतिका आणि सौमित्र यांनी आता कोर्टाच्या बाहेर टेबल लावून बॉन्ड पेपर लिहिणं किंवा अशा काही गोष्टी करणं हे सुद्धा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याच वेळेला ऋषिकेश स्वतः स्वतः आता हमाली करतोय आणि हमाली करून आता तो चार पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतोय. तीच अवस्था सारंगची आहे. सारंगने एका छोट्याशा दुकानामध्ये काम पकडलेलं आहे आणि जे काही काम तो सांगेल ते काम आता तो करत आहे. असं म्हटल्यावर ती सगळेच जण रणदिवे कुटुंब आपापल्या परीने पैसे मिळवण्यासाठी काम करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत आणि दिवसाच्या अखेर सगळेजण आता एकत्र येऊन आपल्याला किती पैसे मिळाले आणि याच्यातून आपण काय नवीन व्यवसाय सुरू करू शकतो याबद्दल चर्चा करायला बसलेले आहेत. तोपर्यंत इकडे आता सारंगच्या कामाचे पैसे येतात आणि सारंग भलताच खुश होतो आणि thank you दादा असं म्हणत तो घरी येतो. इकडे आता सुमित्रा आणि नानासाहेब हे मात्र आता घरी बसलेले आहेत. काय नक्की घडलंय, काय घडलं नाहीये या गोष्टींच्या बद्दल आता तिकडे काय घडलं असेल याच्याबद्दल दोघं जण चर्चा करत तिकडे बसलेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना सौमित्र येतो, जानकी येते, ऋषिकेश येतो, सारंग येतो, जो तो जो तो आता घरामध्ये येतो आणि प्रत्येकजण ज्या वेळेला घरामध्ये आलेला आहे आणि त्याच वेळेला इकडे आता प्रत्येकजण जेव्हा घरात येतोय तेव्हा सगळेजण खुश बघून इकडे सुमित्राला खूपच आनंद होतोय. सुमित्रा म्हणते काय झालं? यावरती जानकी म्हणते आई तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं कसं ठीक झालेलं आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अवंतिका सांगते हे पैसे आम्हाला मिळाले, ऋषिकेश सांगतो हे पैसे मला मिळाले. त्यानंतर आता सारंग पैसे ठेवतो, सौमित्र पैसे ठेवतो, एक एक करत प्रत्येक जण आपला आता हिस्सा समोर ठेवत आहे आणि ज्या वेळेला हे सगळं चालू आहे तोपर्यंत मग आता जो तो आपला पैसा त्याच्यामध्ये ठेवतो आणि त्यानंतर मग आता नानासाहेब म्हणतात हे माझे पैसे असं म्हणत नानासाहेबांकडे असलेले थोडेफार पैसे नानासाहेब तिकडे ठेवतात आणि त्याच वेळेला सुमित्रा सांगते हे माझे पैसे. सुमित्राकडे असलेले पैसे सुद्धा सुमित्रा ठेवते. एक एक करत प्रत्येकाने पैसे ठेवल्यावरती जानकी म्हणते पैसे मोजा सौमित्र भाऊजी, 25,000 तर नक्कीच असतील असं म्हणत ती आता खूपच खुश झालेली असते, कारण या पैशामध्ये काहीतरी नवीन बिझनेस छोटा तरी का होईना सुरू करण्याचा तिचा मानस असतो. त्यानंतर मग आता पैसे मोजले जातात. सारंग आणि सौमित्र तिकडे बसतात, पैसे मोजतात आणि त्याच वेळेला पैसे 25,000 नसतात तर पैसे असतात 32,000. त्यावरती ऋषिकेश म्हणतो 32,000 रुपये साठलेले आहेत, काय करायचं याच्यात? जानकी म्हणते काय करायचं ते मी सांगते. जानकी लगेच फराळाचं सामान आता आणायला लागते. जानकीने फराळाचं सामान आणल्यावरती लगेचच रातोरात रणदिवे कुटुंब हे फराळ करण्यासाठी बसतं. रणदिवे कुटुंब फराळ करत असताना आता इकडे खूप म्हणजे अव्वाच्या सव्वा फराळ केला जातो आणि त्यानंतर जानकी या फराळाला विकण्याची युक्ती काढते. पण सुमित्राला हे थोडंसं कुठेतरी खटकतं आणि सुमित्रा म्हणते काय ग जानकी, रणदिवे कुटुंब असं रस्त्यावरती येऊन जर का फराळ विकायला लागलं तर ते बरं वाटेल का? यावरती जानकी म्हणते आई कशाला चिंता करताय, कोणतंही काम लहान नाही मोठं नाही. तुम्हीच तर म्हणता ना की प्रत्येक कामाची त्याची अशी एक व्हॅल्यू असते, तर आपण सुद्धा तेच करूया का? आपण सुद्धा ही व्हॅल्यू जपूया का? आणि काही झालं तरी सुद्धा आपण आता या सगळ्यामध्ये नक्कीच चार पैसे जास्त कमवूया ना, बघूया ना असं म्हणत जानकी आता सुमित्राला बोलायला लागते. सुमित्रा म्हणते ठीक आहे असं म्हणत दोघी जणी आता इकडे सासवा सुना छानपैकी फराळाचं पॅकिंग करतात आणि दुसऱ्या दिवशी रणदिवे दिवाळी फराळ या ब्रँडचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता छानपैकी दुकान उघडून सगळे ग्राहकांची वाट पाहत आहेत. आणि खरंच रणदिवे फराळाला गावामध्ये खूपच डिमांड आलेली आहे, कारण जानकीच्या हातची चव आणि रणदिव्यांचं गुडविल या कारणास्तव जो तो येऊन आता फराळ खरेदी करतोय. आणि त्यावरती सारंग म्हणतोय, खरंच वहिनी काही झालं तरी सुद्धा आपल्या हातचा फराळाची चवच भारी आणि रणदिवे एकदम एकत्र आले तर काही करू शकतात. जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी, रणदिवे खरंच एकत्र आले तर काही करून दाखवू शकतात, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. असं म्हणत सगळेजण खूपच खुश होतात, एकमेकांना टाळ्या द्यायला लागतात आणि फायनली रणदिव्यांचा नवीन बिझनेस सुरू झालेला आहे. आता या बिझनेसमुळे तरी रणदिव्यांना चार पैसे गाठीला हाताशी येणार की या बिझनेसमध्ये सुद्धा ऐश्वर्या आणि मास्कमॅन काही खोडा घालणार आणि या सगळ्यामध्ये मास्कमॅन आणि मायाचं नातं कसं आहे, काय आहे, ते कधी समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार.